नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या दिवसातील सगळ्यात मोठी ब्रेकिंग न्यूज, कांद्याच्या निर्यात शुल्कात कपात झाल्यामुळे बाजारामध्ये मोठी तफावत होणार आहे. कांद्याचे बाजार हे चांगल्या पद्धतीने वाढण्याची शक्यता आहे. मग ती किती वाढणार आहे त्याच्यासाठी आजचा आपला व्हिडिओचा विषय टाकलेला आहे. सुरुवातीला जे शेतकरी आपले चॅनल नवीन आहे, लाईक करा, सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त चॅनलला शेअर करा, जेणेकरून ही माहिती सर्व शेतकऱ्यांपर्यंत भेटेल. आजच्या दिवसामध्ये बाजारभाव हे वाढणार आहे. येत्या 7 ते 8 दिवसामध्ये कांदा 100 रुपये पार. कांद्याच्या धोरणामध्ये मोठी बदल झालेले आहे. आणि राज्यातील कांद्याच्या निर्यातच्या कर आहे त्या कर कमी केल्यामुळे आजच्या दिवसामध्ये कांद्याचे बाजारभाव थोड्या दिवसामध्ये वाढणार आहेत. पहिली बाजार समिती जी आहे सातारा, इथं जो आवक झालेली आहे ती 224 क्विंटल आणि जो जास्तीचा दर आहे तो 6500, कमीत कमी दर आहे 2000 आणि सर्वसाधारण दर आहे 4200 रुपये. या दरामध्ये कमी जास्त होण्याची शक्यता आहे. बाजार आणखी वाढणार आहे केंद्राच्या धोरणानुसार. दुसरी बाजार समिती आहे शिरूर, या ठिकाणी 1794 क्विंटल आवक झालेली आहे. बाजार जो आहे 6000 रुपये, किमान दर आहे 1000 रुपये, सर्वसाधारण दर 3800 रुपये, 38 रुपये सर्वसाधारण दर, जास्तीचा दर 60 रुपये आणि कमीत कमी दर जो आहे तो 10 रुपये इथं आहे. त्यानंतर तिसरी महत्त्वाची बाजारपेठ आहे राहता. राहतामध्ये 1690 क्विंटल आवक आलेली आहे. जास्तीचा दर आहे 6500 म्हणजे 6500, कमीत कमी दर आहे 1000 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 4700. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाची जुन्नर आळेफाटा, इथं बाजार 7000च्या वरती गेलेला आहे. जास्तीची आवक आहे 3867 क्विंटल, किमान दर 30 रुपये, जास्तीत जास्त दर 70 रुपये आणि जो सर्वसाधारण दर आहे हा 50 रुपये आहे. 70 रुपयाचा तिथं दर हा कांद्याने क्रॉस केला आहे. येत्या काही दिवसात 80-90 रुपयापर्यंत सुद्धा कांदा जाण्याची शक्यता आहे. सरकारच्या धोरणानुसार निर्यात शुल्क कमी केल्यामुळे हा दर वाढण्याची शक्यता आहे. त्याच्यानंतर पुण्यामध्ये बघा 13,104 क्विंटल आवक आलेली आहे. किमान दर 22 रुपये, जास्तीत जास्त दर 6000 रुपये क्विंटल आणि किमान दर 4100. येत्या काही दिवसात कांदा हा 100 पार करणार आहे. तरी शेतकऱ्यांकडे जर कांदा असेल तर तो कांदा लवकरात लवकर मार्केटला आणणं गरजेचं आहे. व्हिडिओ माहितीपर वाटल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.